कुस्तीचा
परमा.
मनगटामध्ये याच गावचा कुमार नाईक नवरे, कल्याण नाईक नवरे, राजेंद्र नाईक नवरे हे सख्खे भाऊ भाऊ तिघे घरात पैलवान आणि एक गुंठा जमीन नाही आणि रोज महाराष्ट्रभर ही कुस्त्या करून नाचताय पोरं. पिराच्या कुरवलीची कुणाची श्रीमंती? उघड्या तिजोऱ्या ही खरी संपत्ती आहे. स्वतःला सिद्ध केल्याशिवाय लोक प्रसिद्ध करत नाही, पण स्वतःला सिद्ध करण्यासाठी झिजावं लागतंय, कसावं लागतंय, घासावं लागतंय, त्याच्याशिवाय स्वतःला सिद्ध करता येत नाही.
ए माग सर, काय नाही, चल.
कल्याण पाटील यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि कुमार नाईक नवरचे नवरेचे पिताश्री बाळासाहेब नाईक नवरे यांच्याकडूनही माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. बक्षीस रुपये आशीर्वाद दिलेला आहे. अवधूत माने, जमीर शेख, जमीर शेख आपला जोडीदार आलेला आहे, चल की लवकर जमीर शेख.
सदा आणला. आईच्या फुशीत.
लागते कुस्ती लागते.
काय काळ्या पिशवी लाईव्ह वाली कुठं आहे तर?
कुमार नाईक नवरे, रोहन शिंगाडे दोन्ही पैलवान आलेले आहेत.
त्यांनी केलंच नाही इकडलं है ना, कुस्ती केलं नाही.
थांब, एवढी कुस्ती होती झाली.
आपण आखाड्यावरती या.